हे बघा, मोहन दादा गाडी लगेच फोडा लागला, कारण एक पोरीने त्याला धोका देऊन टाकला त्यासाठी. इनांग इनांग आखी मोडून टाकली. नंगा नंगा मोहन दा, नंगा इनांग इनांगा इनांगा मोहनदा कोडा खिजला असा, खिजला तर खिजला, रमेश गांडा रमेश होत आहे तो असा. गाडी काय तो डायरेक्ट हे इनांग अख्खा फोडून टाका लागला. काय असा मोहनदा, चाक पण काढू शकता का तुम्ही? नांग मोहनदा गाडी फोडत आहे तरी पण कोडा चेहऱ्यावर हसरा चेहरा आहे त्याच्या. दागा नंगा काय असा नंगा ते नांग ते ना कोडाक चेहरा असा म्हणजे काय असा. हे नांग नांग मोहनदा कोडाक. हे नंगा ये नंगा ये नंगा हे मोहनदा, ही गाडी तुझीच आहे का काही दुसऱ्याची गाडी आहे?
गाडी आपलीच.
अ? फारसं काय नुकसान करायला लावला असा सगळ्याचा. काय विशेष काय आहे? ए दादा, काय विशेष काय म्हणजे फोडस तर काय?
विशेष म्हणजे आपला रक्षाबंधनचा एक नवीन व्हिडिओ येत आहे. त्यात मी बायकोला घेऊन ना माही हाडल माझा मेहना ह्याची पाहणा जाईल.
हा, पाहणी जास्त मग.
ही गाडी दुसऱ्याची मेहनत दिली ना.
हा हा.
म्हणजे दाखवायचा.
हा.
दुसऱ्याची दिसेल ना माही माझ्याकडे गाडी मागे.
हा. हा.
बस मग पुढचा नांगजा.
पुढचा नांगजा.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या मा चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आज आम्ही खडकी सारशीला दिला हो, विक्रमगड तालुक्यातील खडकी सारशीला. इकडं मोहन पालवेला तुम्ही ओळखत आहात. बरेच तुम्ही असे यूट्यूबला त्याच्या कॉमेडी व्हिडिओ वगैरे नांगेल होस, तर त्याची एक कॉमेडी व्हिडिओ आहे. तर आम्ही इथील आहोत तिकडंच, म्हणजे ते त्यांची ती तिकडे शूटिंग चालू आहे आणि मी इकडं व्हिडिओ बनवत आहे. तर त्याने मला काय सांगेल होता, काय सांगे तुला हा सांग व्हिडिओ सांग घेईन ना, मला आता काय सांग, आता सांग नाही सांग की आता सांग बरोबर सांग झालं सांग असं सांग ना. मी तर पक्का सर खुशीत काय मला हा एक कॉमेडी व्हिडिओ घेईल ना. तर त्याने स्टोरीच बदलून टाकली पूर्ण आणि त्यांचा जिराक राहिला आहे. सकाळपासून मी करत होतो शूटिंग, तर आता त्यांचा जिराक राहिला आहे, एंडिंग करत आहे. तर आता असं सांगायला लागलं मला, काय सांग आता सांग तुला सांग चायनीज सांग खाऊन सांग, म्हणजे व्हिडिओत नको सांग, आता सांग पुरं झालं का सांग तुला मी सांग चायनीज सांग खाऊन सांग. मग मी हा खुश झालो, तर चायनीज तरी खायला मिळत आहे असं. तर मग मी म्हणलं तर आता सांगत होता काय जिराक सांग जी दोन तीन सांग टेक हा ते सांग करू ना. मग असं डायरेक्ट कुठं कासेला सांग जाऊ सांग चालू होतो कासेला चायनीज काय सांग. तर त्याच्या हारी दोघीजणी हिरोईन हा ना दोघेजण मित्र हा अजून त्याच्या हारी. तर ती त्यांचा तो बोलून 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 तिथं ती शूटिंग करत आहा. हिरोईन मला ती अशी करून दाखवत आहे, म्हणजे हसून दाखवायचा तर ते म्हणजे मला रोल नाही भेटला असा, कारण मी सांग मापाईचं सगळा बिल आखा मापाईच आहे, अख्खा चेंज करून टाकला असा. तर मग माझ्यावर सीन केला असं नांगू तो सांगत आहे काय म्हणजे नेक्स्ट टाइमला आम्ही घेणार असा. मला तर व्हिडिओ नाही घेत असणार.
डायलॉग.
यो बिल बुक आहे त्याचा.
त्या आदिवासी दिनाचा.
ते हिरोईनी दाखव रे.
तरी तर तुला सांगला गाडी गाडी नीस नकोस हा.
ते होते ना दोघी जण हिरोईन हा.
नेलीस तर हलूच जातास ना.
ते हिरोईन हा ना यो हिरो आहे. अय तुझ्या कोणचा रे?
कॅमेरा ना.
हा चल घे. ए माही चल घे.
तुमचा कोणता?
हा?
तू कोण त्याच्या?
मी त्याचा साडूस का कोण साडूस नाही,
साडूस आहे.
हा बस
भावच का को.
भावास आहे, भावास.
बस मागल बस.
मेहनास ना.
मेहनास.
हा मेहनास न मेहनासची बायको ये ना ना.
सॉरी, मला चुकला. चल. बस बस बस, चला.
हा, बस बस.
ए, सुवे पनवेल करते.
म्हणजे अशी स्टोरी आहे त्यांची. रक्षाबंधन वगैरे हवी त्यांची स्टोरी कशी हवी तर
पुढे जा.
कारण तर इकडे ते अंदा ते शूटिंग करत आहे ना, तर ते डिस्टर्ब नको आहे असा ना. आपले कसे कंटिन्यू व्हिडिओ नागत राहायचं असा.
पुढे जा, पुढे जा.
तर आता लवकरच त्यांचे चॅनलवरती नांगा मिळेल, मोहन पालवा यूट्यूब चॅनलवरती नागाच मिळेल. तर तुम्ही आतुरताने नांगत राहायचास, नाही तर तुम्ही करता असता म्हणजे काय मला नाही घेतला तर म्हणजे नाही नांगत नाही नांगजा असा काय. मी तर नुसता सांगा तुम्हाला काय नाही घेतला असा. मी तर एक नुसता व्हिडिओ ना तर बनवाय देईल त्याने वाचला ना तर सहकार्य करायला देईल असा. कारण मोहन पालवा माझा एकदम खास मित्र आहे, तर प्रत्येक शब्दाला मान धरून मी त्याचे कॉमेडी व्हिडिओला सहकार्य करायला येत आहे.
पळायला लागेल तुम्हाला.
तर हा अथपर्यंत स्टॉप करत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुला सांगला गाडी नीस नको सांग, गाडी दुसऱ्याची आहे ना नेलीस.
चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.